नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. तर आत्ता रात्रीचे वाजलेत 8:30 आणि आप्पा चालले होते ड्युटीला. म्हणजे आता आप्पाला नका जाऊ म्हणतो मी ड्युटीला, तरी पण आप्पा काय घरी बसत नाही, त्याच्यामुळं रात्रीचं जातात वॉचमॅन म्हणून मॉलमध्ये जाताना.
मॉल.
हां, मॉलमध्ये जातात. मी तर बघत पण नाही आप्पा मॉलमध्ये जातात का दुकानात, कारण आप्पाला मी म्हणत असतो, आप्पा घरी बसा, तुम्ही जाऊ नका अजिबात, काय गरज नाही आहे तुम्हाला, तरी पण जाते. त्यामुळे मी नाही लक्ष, जावा तुम्हाला करायचं ना काम करा. पण गेले <clears throat> 2-4 दिवस झालं आप्पा चालत जातात, चालत येतात, पहाटच येतात, रात्रीचं जात्यात, डब्बा द्यायला पुन्हा पोरांना जावं लागतं, आप्पाला यायला येत नाही आहे कारण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ओमाच्या घरी, भावड्याच्या घरी पण आप्पा सारखं जायचं, गावाकडं ताईकडं जायचं, म्हणजे सगळ्याच गोष्टी बंद झाल्या आप्पाच्या. का? त्याचं कारण आहे तुम्ही म्हणसाल का? कारण गाडी <clears throat> जी आप्पाची जी गाडी होती ती आत्ता सध्या आप्पाकडे ती गाडी नाही आहे. गाडीचं काय झालं सांगतो तुम्हाला. <clears throat> गाडी ती होती मुळात तानाजीची. तानाजी तुम्हाला माहीत असेल, माझा मुंबईचा भाऊ आहे, मावस भाऊ तानाजी. त्याने वापरायला दिली होती गाडी <clears throat> आणि वापरत होतो. पण तानाजी अचानकच मागच्या आठवड्यात आला, माहीत नाही, कोणालाच माहीत नाही.
अचानकच उन्हाचा आलता 2 वाजता.
हां, म्हणजे यायचं आहे माहीत नाही, फोन नाही, काय नाही आहे. आला आणि गाडी घेऊन गेला. मी पण नव्हतो घरी, <clears throat> मी शूटिंगमध्ये होतो. त्याने मला फोन केला का नव्हता माहीत नाही, पण मी शूटिंगमध्ये होतो. नंतर मी सागरच्या मोबाईलवरनं फोन केला होता त्याला. अचानकच गाडी घेऊन गेला. मग हां चला ठीक आहे, गाडी त्याची आहे, मान्य आहे मला, गाडी त्याची आहे, त्याचा हक्क आहे, <clears throat> घेऊन जाऊ शकतो वगैरे सगळ्या गोष्टी.
पण आधी 15 दिवस सांगितलं असतं तर काय झालं असतं?
हां, मग मग मला तीच म्हणायचं आहे, तीच गोष्ट मला म्हणायची आहे.
हां, आधी सांगितलं असतं मी काय ते तजबीज केली असती.
हां, म्हणजे आप्पा टेन्शनमध्ये, तेव्हापासून टेन्शनमध्ये. आप्पाला म्हणलं आप्पा टेन्शन घेऊ नका, गाड्या उद्या म्हणलं तर घेतो. आणि मी घ्यायला
आणि तू घ्यायला लागला होता की तिच्याशीच.
चाललो होतो गाडी. आप्पा म्हणले नको घेऊ, एवढी काय गरज नाही, मॉल काय जास्त लांब नाही, इथंच मॉल आहे. मग जाऊन येऊन करतात, सागरची पण गाडी आहे, पण तरी पण मी आप्पाला घेणार आहे गाडी. एक आत्ताच्या ह्या महिन्याच्या एंडिंगला मी आप्पाला गाडी घेत असतो. पण आप्पाला वाईट वाटलं, दुःख वाटलं की, आणि मला पण पर्सनली जर हा तानाने जर व्हिडिओ बघितला, <clears throat> हां
म्हणजे काय नाही, आला बसला आणि निघायच्या टायमाला म्हणला आपा मी गाडी घेऊन चाललो.
हां
म्हणलं ने बाबा, तुझा हक्क आहे, तुझी गाडी आता वापरायला दिली ती.
हं,
पण एवढंच मला म्हणायचं होतं की तू आधी 18 दिवस 10 दिवस सांगितलं असतं तर मी काहीतरी केलं असतं, दुसरी बघितली असती.
हं, हं, हं.
तू अचानक घेऊन गेल्यामुळं जरा थोडं मला बी थोडं वाईट वाटलं ना.
हां. हां, म्हणजे मला पण वाटलं की मी शूटिंग, तानाजी कधी जरी गावाकडे यायचं म्हटलं तरी मला 8 दिवस फोन असतो, पांडा मी येणार आहे.
हां, असतो की फोन.
पण त्या दिवशी तो आला पण राहिला पण तिकडं मामाच्या गावी, आणि नंतर इकडं अचानकच आला आणि गाडी पण घेऊन गेला. हे जरा लॉजिक मला पटना झालंय. जर हा ताना जरी व्हिडिओ बघत असला तरी त्याला मी सांगतो, मला हे तुझं पटलेलं नाही, अजिबात पटलेलं नाही. अचानक आला गाडी घेऊन. ठीक आहे, तुझा लागते, तुला किती इमर्जन्सी असू दे, पण तुझं अगोदर सांगायचं काम होतं. बाकीच्या गोष्टी जशा तू सांगतो, फोन करतो, बोलतो, हा फोन बोलणं हे तर आजकाल हल्ली सोडूनच दिले आहे. चला असो, काय अडचण नाही आहे, कारण मीच बऱ्याच गोष्टी काय गोष्टी कमी केल्यात म्हणून, <clears throat> नाहीतर मी पहिल्या गोष्टी खूप खुल्या खुल्या करायचो. आमच्यात देवाणघेवाण पण व्हायची पैशाची वगैरे, आणि अजून काहीतरी पैसे माझे त्याच्याकडे उरलेले आहेत, ते तर मी मागितले पण नाही, सोडून दिले तर असू द्या. पण ही जी गाडी आहे ती अचानक जी नेली गाडी, तर त्या गाडी नेल्यामुळं आप्पाला पण वाईट वाटलं, मला पण आणि घरच्यांना पण. आणि शेवटी त्याची गाडी आहे, त्याच्यामुळे त्याला कोणी काय बोललेलं नाही आहे. तू घेऊन जा गाडी, गाडी काय लय मोठी वस्तू नाही लाखाची किंवा लय काय त्याची मोठी प्रॉपर्टी नाही, गाडी छाटूर मोटर माझ्यासाठी गाडी, ती काय लगेच घेऊन येईन मी.
तू घेत होता की दुसऱ्या दिवशी लगेच, मी सांगितलं घेऊ नको म्हणून.
हां, पण हां, पण ही अचानक नेल्यामुळं जे मनाला जे दुःख वेदना होत्यात, तर त्या वेदना त्या दिवशी मी शूटिंगमध्ये असताना मी काय त्याला बोलून दाखवलं नाही. ठीक आहे म्हणलं, चाललाय तर घेऊन जा. आणि हां, चाललाय तर घेऊन जा, इथून नाही फोन केला, इथून कुठं ते दुसरं लांब गेला होता, 20-25 किलोमीटर मामाच्या कुठं मुलगी आहे तिकडे राहायला, तिकडे गेला.
खडके रावणगावला होता.
हां हां, तिकडे गेलता. तिथं जाऊन मीच फोन केला, असं असं असं. पण त्याने अगोदर फोन केला होता, पण मी शूटिंगमध्ये होतो सागरच्या मोबाईलवरती. सागरला उचलून सांगितलं की सागर म्हणला की मामा ताना मामाने गाडी नेली आहे. मग तिथं मला टेन्शन आलं. टेन्शन म्हणजे गाडीचं टेन्शन नाही की ह्याने अचानकच आला गाडी घेऊन गेला, नाहीतर कधी यायचं म्हटलं तर 8-10 दिवस आधीच फोन येणार आहे, प्लॅनिंग इकडं तिकडं हिंडणं फिरणं ह्या त्या गोष्टी वगैरे. मग अचानकच येऊन गाडी नेण्यात पाठीमागचं कारण मी पण तर्क लावू शकत नाही, कारण आपल्याला काय लावायचं पण नाही.
अचानकच कसं काय नेली गाडी तीच कळालं.
आणि काय कारण असेल ती त्याची त्याला माहिती. त्याने जे कारण सांगितलं ते काय मला मुळात पटलेलं नाही आहे. जरी त्याचं जे काय त्याने कारण सांगितलं ते म्हणलं मला तिकडं 10-12 दिवस शूटिंगला येण्या जाण्यासाठी गाडी लागते, इतके दिवस नाही लागली आणि त्या दिवशीच बरं गाडी लागली. ठीक आहे, असो, तुझी गाडी तू घेऊन जाऊ शकतो.
असं त्याची गाडी होती काय, मला म्हणलं 18 तारखेला आणून देतो, मी म्हणलं आणू पण नको, तुझी गाडी तुझी तुला राहून दे,
नाही नाही, गाडी नको, पण गाडी आहे चांगली आहे, इतक्या दिवस वापरायला दिली त्याबद्दल खूप खूप उपकार तुझ्या आमच्यावरती. आणि तुझी गाडी तुझा हक्क आहे. फक्त एका गोष्टीची खंत वाटते की अगोदर तू आठवडा जरी आधी सांगितलं असतं तरी मी आपासाठी काहीतरी मॅनेजमेंट केली असते, त्याने आपाने स्वतःने केली असती किंवा मी तरी केली असती, काय ना काय.
नाही तू चाललाच होता की दुसऱ्या दिवशी आणायला, मॅच थांबवलं तुला, राहून दे म्हणलं.
हां, मी तर दुसऱ्या दिवशी गाडी आणायला चाललोच होतो मी. आपा म्हणले नको, माझ्या माझ्या पैशाने कष्ट करून मी गाडी घेईन, तुला ताप एकतर घरातला लय लोड आहे त्याच्यामुळे तू नको घेऊ. पण माझी सनक म्हणजे सनक असते, एखादी गोष्ट मनात आली की तिकडं कितीही ताप होऊ द्या, ती गोष्ट पूर्ण केल्याशिवाय मी काय चैन पडत नाही.
पण असू द्या, खंत एवढ्याच गोष्टीची वाटली. या व्हिडिओमधून मी कुठलाही इतरांच्या मनाला दुःख पोचलं असं काय बोलत नाही. जी रियालिटी आहे ती मी रियालिटी बोलतो. या आप्पाचं मला हे बघवलं नाही आहे, गपगप बसत्यात, काय झालं काय झालं. वाटल्यास सागरची गाडी आहे घेऊन जावा आप्पा, दुसरी घेऊ का नको, काहीच नाही, गप येणं जाणं. आज म्हणलं आप्पा इथं बसा, तुम्ही बसा, दोन शब्द बोला. म्हणजे जरी हा व्हिडिओ तानाने बघितला, त्याच्या फॅमिलीने बघितला, कोणी बघितलं, त्यांनाही काय वेगळं वाटायला नको. हां, मी असं समोर तानाला फोनवरती पण बोलू शकतो, पण त्या बोलण्यात उपयोगच नाही, कारण हां
नाही, त्याने आधी सांगितलं असतं का नाही, काय वाटलं नसतं बघ वाईट.
हां हां वाईट वाटलं असतं.
आधी म्हणलं असतं ना आप्पा मी गाडी घेऊन जाणार आहे, येणार आहे.
म्हणजे कितपत मला मला तुम्ही सगळेजण कमेंट करा की कितपत योग्य वाटतं की हा ठीक आहे, वस्तू तुझी आहे, अचानक हक्क सगळ्या गोष्टी मान्य आहे मला, पण हे अचानकच आला, अचानकच घेऊन गेला.
जायच्या टायमाला म्हणलं आप्पा गाडी घेऊन चाललोय मी, या काय की म्हणलं नाही बाबा तुझी गाडी, तुझा हक्क आहे, मला काय करायचं.
हां हां ठीक आहे, मग हे एवढंच मला चुकीचं वाटलं, बाकी मला चला ठीक आहे, बाकी नाही काय वाटलं इतरांच्या गोष्टी. आणि तसं पण मला बऱ्याच गोष्टीतून लई अनुभव आलेले आहेत, सगळ्या गोष्टीच्या तरी काय बोलून दाखवण्याची गरज नाही आहे, त्याच्यामुळं तो मी विषय तिकडं सोडून दिलेला आहे. असू द्या, तुम्ही जावा का सोडा, मोठी गाडी घेता वापरा मग. हां हां, नाही मला जावं लागेल तेव्हा द्या, नाही तर तुम्ही घेऊन जात जावा का सोडवायला.
मला येते का ती मोठी गाडी? काच उघडा आहे ना मला ती चालवायची.
हां, पण टेन्शन घेऊ नका, तुम्हाला शोरूमला घेऊन जातो, गाडीकडे बोर्ड दाखवायचं, गाडी घेतो कुठली पाहिजे ते.
आहे की सागरची तवर एक दोन दिवस नुसतं
हां
घे तुझी पगार आता पेमेंट झाल्या पुढच्या महिन्यात.
हां, ती कसं का असं ना, तुम्ही गाडीकडे बोर्ड दाखवायचं आणि गाडी घ्यायची.
हम्म.
चालतं, जा मग, टेन्शन घेऊ नका, जावा आपलं व्यवस्थित. आणि तुम्हाला तर म्हणतोय काम करू नका, पण तुम्हालाच लय
हम्म. काय घरी नाही बसू वाटत मला. होय.
जावा मग.
तू काय मला जा म्हणतो कामाला म्हणा, पण येरबळ बसून घरी रातभर बसून शिरा आखाड त्यांना हालचाल पाहिजे ना जरा.
आणि तिथं जाऊन काय उड्या मारता तिथे
काय नाही तिथं शिरा इकडं तिकडं होतं ना माणसाचं हालचाल.
जावा मग, नका लय टेन्शन बिन्शन घेऊ आणि गाडीचा विषय द्या सोडून.
पण एवढंच की तानाचं काम होतं मला आधीच सांगायचं, तुला तरी सांगायचं काम होतं, पांडा मी येणार आहे बाबा, गाडी घेऊन जाणार आहे, आपाला गाडी तू बघ दुसरी काय, हे एवढं सांगायला पाहिजे होतं त्याने.
असं नाही, जाऊ द्या, असू द्या असू द्या असू द्या असू द्या
अचानकच आला आणि गाडी घेऊन गेला.
असू द्या, त्याचं काय एवढं काय विशेष नाही आहे, बट मला वाटलं मग मी सांगितलं.
आणि त्याला एवढं म्हणलं बाबा ने गाडी, पोरी तिथं आहे तर तुझ्या मंडळीला इथं आण, उद्या सकाळच्याला इथनं जा जेवण खावणं करून. नाही आला ते, नाही आला.
हा, म्हणजे तानाची पूर्ण फॅमिली आली होती, तर कधी पण आला तरी इथं आल्यावरती 8-8 दिवस राहायचा, चांगला सगळ्या गोष्टी चांगल्या वगैरे.
हम्म.
मी काय हां हां, खाणं पिणं फिरणं सगळ्या गोष्टी व्हायच्या.
दुसऱ्या ते पण म्हणले होते दुसऱ्या दिवशी.
पण यावेळेस आला ते आला, अचानक आला, वरनं वहिनींना बाळाला कुणालाच घेऊन नाही आला, असा आला तासात आणि गाडी घेऊन, म्हणजे सगळ्याच गोष्टी अशा झाल्या. असो, त्याच्या मनाला काय वाटतंय किंवा चला ठीक आहे, जा.
हम्म. चल
हां
जाऊ का?
जावा.
पोट कमी करा. पळायला जात जावा. तुम्हाला घरी बसून शिरा आकडतात ना, पळायला जात जावा.
हा.
काही नाही, चला बाय, गुड नाईट.